निवडणुका लढण्यासाठी तयारी करावी तयारी तर सुरूच आहे पण काय तयारी झाली हे पण सांगितलं ना असतो काल मुख्यमंत्री मला नादच नाही मला निस्वार्थ नाही समाजाला लुटून मी मोठा होणारा नाही समाज मात्र गोरगरीब सगळ्या जाती धर्माचे देणारे बनवायचे आणि हे पक्का करून दाखवणार मराठा उमेदवारांना सांगणार आहे का तुम्ही आरक्षण

ऑक्सिजन पण मिळत नव्हता असं झालं होत वाटायला लागलं आणि आता बीपी पण कमी आहे आता सुद्धा त्यांनी तिकडे इथं नाही तर तिकडे गेल्यावर का वेना घ्या उपचार पण पुन्हा उपचार आज रात्री मी पुन्हा घेणार आहे आज नगरला कार्यक्रम असल्यामुळं आता लगेच नगरकडे निघालो सध्या बरी येत्यांचं चालायला त्रास होतो कमरात आणि अंगात चमका निघत कमरात आणि अंग पूर्ण गळून गेलेले डॉक्टरांनी काय काळजी उपचार घ्यावा लागेल म्हणजे ते पाच सात दिवस तरी तुम्हाला उपचार घ्यावाच लागणार आहे पण आता हे सगळे नगर नाशिक सगळा दौरा ठरलेला आहे नियोजित त्याच्यामुळं मी कार्यक्रमाला सगळ्या जाणार आहे